नमस्कार मित्रांनो, तुम्हीही जरी बांधकाम कामगार असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. मित्रांनो, बांधकाम कामगार मंडळातर्फे अनेक अशा ज्या योजना आहेत तर त्या योजना बांधकाम कामगारासाठी राबवल्या जातात, परंतु आतापर्यंत तुम्ही फक्त बांधकाम कामगाराचा जी पेटी किंवा भांडे वाटपचा लाभ घेतला असेल, परंतु अनेक अशा योजना आहेत बांधकाम कामगाराच्या अजून त्यांचाही तुम्ही लाभ घेऊ शकतात. मित्रांनो, अशा कोणकोणत्या योजना बांधकाम कामगार विभाग राबवत असतं यांची संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओमधून देणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो तुम्हाला माहिती आहे की महाराष्ट्र सरकार बांधकाम कामगार विभागाअंतर्गत बांधकाम कामगारांसाठी अनेक अशा कल्याणकारी योजना या राबवत आहेत, परंतु त्या आतापर्यंत तुमच्यापर्यंत पोहोचल्या नाहीत. मित्रांनो, तुम्ही जरी नोंदणीकृत बांधकाम कामगार असाल तर तुमच्या पहिल्या विवाहासाठी 30,000 रुपयाची आर्थिक मदत राज्य सरकार बांधकाम कामगार योजनेअंतर्गत करत असते सामाजिक सुरक्षामध्ये. त्यानंतर मध्यान्ह भोजन योजना सुद्धा बांधकाम कामगार विभाग राबवत असतं. यात काही अर्ज फॉर्मॅट आहे तर तो अर्ज फॉर्मॅट तुम्हाला भरला जातो आणि तुमच्या जे कामावर म्हणजे ज्या साईटवर तुम्ही काम करतात तिथं तुम्हाला जे लंच आपण बोलतो मध्ये तर ते भोजन तुम्हाला दिलं जातं मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला प्रधानमंत्री श्रम योगी मानधन योजनेअंतर्गत मानधन सुद्धा देण्यात येतं. यात तुम्हाला काय लागणार आहे, नमुना अर्ज भरावा लागणार आणि त्यानंतर तुमचा पाल्याचं शाळेचं I card यासाठी लागणार आहे मित्रांनो. त्यानंतर पुढचं म्हणजे प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजनेअंतर्गत तुम्हाला विमा संरक्षण सुद्धा बांधकाम कामगार विभागातर्फे दिलं जातं मित्रांनो. त्यानंतर अजून प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजनेअंतर्गत तुम्हाला विमा प्रोव्हाइड केला जातो. यात प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजनेअंतर्गत देखील आणि प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजनेअंतर्गत देखील तुम्हाला इन्शुरन्स हे दिलं जातं मित्रांनो. त्यानंतर अत्यंत महत्त्वाच्या योजना त्या म्हणजे शैक्षणिक योजना. या योजना नोंदणीकृत बांधकाम कामगार जे असतील तर त्यांच्या पहिल्या 2 मुलांसाठी असणार आहेत मित्रांनो. यात विविध शैक्षणिक योजना बांधकाम कामगार नोंदणीकृत बांधकाम कामगारांच्या मुलांसाठी राबवत असतं. यात पहिली पाहूया की इयत्ता पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांसाठी प्रतिवर्ष रुपये 2500 रुपयाचा लाभ दिला जातो. त्यानंतर इयत्ता 8वी ते 10वीच्या विद्यार्थ्यांसाठी प्रतिवर्ष 5000 रुपयाचा लाभ दिला जातो. किमान यासाठी तुम्हाला क्रायटेरिया आहे, किमान तुमच्या पाल्याने 75% अटेंडन्स म्हणजे उपस्थिती शाळेमध्ये दाखवणं गरजेचं आहे मित्रांनो. त्यानंतर तुमचं पाल्य जरी इयत्ता 10वी किंवा 12वीला असेल तर त्याला 50% किंवा अधिक गुण जरी प्राप्त झाल्यास त्याला 10,000 रुपयाचा आर्थिक मदत हे दिलं जातं. त्यानंतर तुमचं पाल्य जरी इयत्ता 11वी व 12वीच्या शिक्षणासाठी प्रति वर्ष तुम्हाला 10,000 रुपयाचं मदतसुद्धा बांधकाम कामगार विभाग करत असतं तुमच्या पाल्याच्या शिक्षणासाठी मित्रांनो. 20,000 रुपयाची आर्थिक मदत हे त्याच्या पदवीच्या अभ्यासक्रमाकरिता बांधकाम कामगार करत असतं. त्यानंतर वैद्यकीय पदवीकरिता प्रतिवर्ष 1 लाख रुपयाची तर अभियांत्रिक पदवीकरिता प्रतिवर्ष 60,000 रुपयाची आर्थिक मदत बांधकाम कामगार विभाग करत असतं. यात नोंदीत कामगाराच्या पत्नीसह लागू असणार आहे. त्यानंतर शासनमान्य पदविकेसाठी प्रतिवर्ष 20,000 रुपये, त्यानंतर शासनमान्य पदव्युत्तर म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी प्रतिवर्ष 25,000 रुपयाचं आर्थिक मदत तुम्ही मिळवू शकता. तुम्ही जरी बांधकाम कामगाराचे पाल्य असाल किंवा तुमचा पाल्य जरी पुढचं शिक्षण घेत असेल तर मित्रांनो, नोंदीत बांधकाम कामगाराच्या 2 पाल्यांना MSCIT शिक्षणाच्या शुल्काची प्रतिपूर्तीसुद्धा बांधकाम कामगार विभाग करत असतं. तुमचा पाल्य जरी MSCIT करत असेल तर त्याची प्रति जेवढी फी तर तेवढी फी बांधकाम कामगार तुम्हाला करणार आहे. त्यानंतर मित्रांनो, बांधकाम कामगार तुम्हाला आरोग्यविषयी योजनासुद्धा देखील प्रोव्हाइड करत असतं. आरोग्यविषयी योजनामध्ये कोणकोणत्या योजना येतात तर नैसर्गिक प्रसूतीसाठी म्हणजे नॉर्मल डिलिव्हरीसाठी तुम्हाला 15,000 रुपये दिले जातं आणि शस्त्रक्रियाद्वारे जरी प्रसूती झाली तर यासाठी 20,000 रुपयाची मदत ही केली जाते 2 जीवित अपत्यांसाठी मित्रांनो. त्यानंतर गंभीर आजाराच्या उपचारार्थ 1 लाख रुपयेपर्यंतचं जे कुटुंब कवच आहे तर ते कुटुंब कवच म्हणून 1 लाख रुपयेपर्यंतची रक्कम ही दिली जाते मित्रांनो. त्यानंतर एका मुलीच्या जन्मानंतर कुटुंब नियोजनाची शस्त्रक्रिया केल्यास त्या मुलीच्या नावे 18 वर्षापर्यंत 1 लाख रुपयेपर्यंतचं मुदत बंद ठेव ही ठेवली जाते मित्रांनो. त्यानंतर रुपये 2 लाख रुपये किंवा 75% कायमचे अपंगत्व असल्यास त्यांना 2 लाख रुपयेपर्यंतचं आर्थिक मदत ही बांधकाम कामगार विभाग करत असतं. त्यानंतर महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत देखील तुम्हाला मदत दिली जाते आणि आरोग्य तपासणी ही वारंवार बांधकाम कामगार विभागातर्फे केली जाते मित्रांनो. आता बांधकाम कामगार तुम्हाला काही आर्थिक योजनासुद्धा देत असतं. यापैकी कामगाराचा कामावर जरी मृत्यू झाल्यास त्याला 5 लाख रुपयेपर्यंतचं जे पॅकेज आहे तर ते पॅकेज दिलं जातं मित्रांनो, रिलीफ पॅकेज. त्यानंतर कामगाराचा नैसर्गिक मृत्यू झाल्यास त्याला 2 लाख रुपयेपर्यंतची मदत ही आर्थिक मदत त्याच्या परिवारासाठी केली जाते. त्यानंतर अटल बांधकाम कामगार आवास योजनेअंतर्गत अर्थसहाय्य दिलं जातं, हे शहरी भागासाठी आहे मित्रांनो फक्त. त्यानंतर अटल बांधकाम कामगार आवास योजना ग्रामीणसाठी सुद्धा 2 लाख रुपयेपर्यंतचं अर्थसहाय्य हे दिलं जातं. कामगाराचा मृत्यू झाल्यास अंत्यविधीकरिता सुद्धा 10,000 रुपये हे दिलं जातं, वय जरी 50 ते 60 असेल. त्यानंतर कामगाराचा मृत्यू झाल्यास त्याच्या विधवा पत्नीस अथवा स्त्री कामगाराच्या विधुर पतीस रुपये 24,000 रुपये वर्षाकरिता हे दिलं जातं मित्रांनो, हे असणारे 5 वर्षाकरिता. त्यानंतर गृहकर्जावरील रुपये 6 लाख रुपयेपर्यंतचा व्याजाची रक्कम किंवा 2 लाख रुपये हे राज्य सरकार किंवा बांधकाम कामगार योजनेअंतर्गत गृहकर्जासाठी हे दिलं जातं मित्रांनो. तर अशा पद्धतीने महाराष्ट्र राज्यात बांधकाम कामगार विभाग हे नोंदणीकृत बांधकाम कामगारांसाठी अनेक अशा महत्त्वाच्या योजना राबवत असतं. आतापर्यंत तुमच्यापर्यंत या योजना पोहोचल्या नसतील मित्रांनो. या योजनांसाठी जरी तुम्हाला अर्ज करायचा आहे तर तुम्ही जवळच्या बांधकाम कामगार विभागाला संपर्क साधू शकता मित्रांनो. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त गरजू बांधकाम कामगारांपर्यंत नक्कीच फॉरवर्ड करा. भेटूया पुढच्या व्हिडिओवर, तोवर जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.